शहरातील इटाळा वार्ड भागातील वस्त्यांमध्ये गेली एका महिन्याभरापासून विजेचा सतत लपंडाव चालू आहे. यातच फीडर जळाल्यासह लोडिंग जास्त होत असल्याच्या कारणासह आदी कारण सांगून रोज पहाटेपासून ते रात्री अहोरात्री आठ ते दहा वेळा गॅप दिली जात आहे. तसेच तसेच दिवसभरामध्ये अनेक वेळा लाईट ट्रिप होणे, सतत विजेचा लपंडावाचा कंटाळ विटाळा वार्ड भागातील महिला पुरुषांनी रविवारी सकाळी साडेदहा वाजताच्या दरम्यान धडक मोर्चा काढीत पुसद ते यवतमाळ रोड तासभर जाम केला होता. नागरिकांनी रस्ता रोक केल्याचे वसंतनगर व शहर पोलीस ठाण्याला कळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन नागरिकांची व्यथा ऐकून रहदारीला रस्ता मोकळा करून दिला. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांना महिला व पुरुषांच्या रोषाचा सामना करावा लागला होता. हे विशेष. दरम्यानच्या वेळेस वीज वितरण विभागाचे अधिकारी कर्मचारी दिसून आले नाही. इटाळा वार्ड येथील रहिवाशांनी अनेक वेळा वीज वितरण विभागाला वीज पुरवठा पूर्ववत करण्याचे लेखी व तोंडी स्वरूपात तक्रार दिल्यानंतर निराकरण न झाल्याने मागील काही दिवसापासून विटाळा वार्ड, गांधीनगर, वसंतनगर, मोतीनगर, मुख्य बाजारपेठ, Subhash ward, Chhatrapati Shivaji ward, Tukaram Bapu ward, संभाजीनगरसह आदी भागात दिवसासह रात्री अहोरात्री विजेचा लपंडाव सुरू आहे. शहरात ठिकठिकाणी सातत्याने विजेचा लपंडाव सुरू असल्याने रखरखत्या उन्हात वीज ग्राहकांचा पारा चढला होता. प्रफुल्ल जोशी, विदर्भ न्यूज, पुसद.